सहा महिने झाले असते ना.
बाबू बाबू बापरे बापरे
पाच महिने झाले, पाच.
बापरे, डायरेक्ट पाच हजाराची शॉपिंग केली. तर मित्रांनो, हे आपल्या घराचं काम चालू आहे. मग तू काय म्हणली नाही घेतली पाच हजाराची?
मला वाटलं नसतील पाच हजाराची.
मित्रांनी पलटी मारली.
तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या अजून एक नवीन ब्लॉगमध्ये. तर आजचा ब्लॉग पण आपल्यासाठी खूप स्पेशल असणार आहे. तुम्ही रोड क्रॉस करते बघा. पुढे बसायचं माग कम बसली, पुढे बसायचं माग कम बसली
हम्म. झालं बसलं माझं काय.
गेलो. मित्रांनो, आपला भाऊ आहे, त्याचे तुम्ही ब्लॉग वगैरे बघितलेत, जो आर्मीमध्ये, तो येतोय तब्बल सहा सात महिन्यानंतर घरी. तर सगळ्यात खुश ही व्यक्ती आपल्या घरामध्ये आज. आणि त्याला घ्यायला मी चाललोय नगरला, कारण की मी एकटाच चाललोय घ्यायला, त्याची ट्रेन आहे. सो चला, काय वाटतंय मम्मी तुला मग?
काय वाटतंय म्हणजे आला ते येणार आहे म्हणून भरपूर खुशी झाली अशी चांगली.
खुशी झाली. मागच्या महिन्यामध्ये ना तो येणार होता, त्याला सुट्टी भेटली नाही ऍक्च्युली, कारण की जे आपलं युद्ध चालू होतं त्याच्यामध्ये. सो मम्मी जाम रडायला वगैरे लागली होती आणि फायनली तो आज त्याला सुट्टी भेटली आणि तो आता येतोय आज. सो जाम खुश आहे आमच्या घरामध्ये सगळे. जाऊ का?
हा.
येतो मग मी एक दोन वाजेपर्यंत येतो.
हा.
जाऊ?
हम्म.
मम्मी मागाशी बोलली जाम खुश आहे. आता तिला बोलता येत नाही कॅमेरा पुढे काय बोलायचं म्हणून, बट ती जाम खुश आहे, मला माहिती आहे. म्हणजे माझा तो लहाना भाऊ आहे, सगळ्यांना वाटतं तो माझा मोठा भाऊ आहे, पण तो माझा लहाना भाऊ आहे जो आर्मीमध्ये जॉबला. सो मी तर कंटिन्यू घरीच असतो, कारण की मला माझ्या मम्मी पप्पा सोडून मला कुठंच नाही जायचंय आणि मी जाऊ पण नाही शकत, मी राहू पण नाही शकत, मला नाही जायचं कुठेच. सो मी तर घरीच असतो, म्हणजे मी घरी पण असतो, मी फिरतो भरपूर, बट मी आठवड्यातून एकदा दोनदा एक दोन दिवस का असाना पण मी घरी असतो, कारण की मला त्यांच्याशिवाय करमत नाही आणि त्यांना पण माझ्याशिवाय करमत नाही, कारण की माझा छोटा भाऊ पण बाहेर असतो, मग ते घरी दोघंच असतात आणि मग त्यांना पण करमत नाही. सो मला पण त्यांना सोडून कुठे जायचं नाहीये आणि मी जाणार पण नाहीये. आणि भाई काय सीन झाला माहिती नाही, सगळी ट्रॅफिक दुसऱ्या रोडने वळवली हायवेची, आणि म्हणजे कमीत कमी तुम्हाला सांगतोय ट्रॅफिक लागली असेल चार ते पाच किलोमीटरची. जेवढी मुंबई एक्सप्रेस वेला पण नसते एवढी ट्रॅफिक इथे लागली आता. आणि हा पूर्ण एवढे एवढं इथून रोड आहे बघा, रोड किती आहे मोठा आहे. हे बघा गाईज, आता धूळ याच्यावरती धूळ बघा डायरेक्ट गायब. या प्रोडक्टची लिंक मी माझ्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकतो, ज्याला कोणाला परचेस करायचं असेल ते करू शकता. गाईज आता वाजलेत एक वाजलेत, मी नऊ दहा वाजता घरून आलो होतो, थोडंसं बाहेर काम पण होतं आणि आता मी चाललोय भावाला आणायला. आता गाडीमध्ये तर कोणी नाहीये, तो आलाय जवळजवळ आला एक दहा पंधरा मिनिटामध्ये तो स्टेशनला पोहोचतोय आणि आता मी त्याला घेतोय आणि बघूया काय त्याची रिॲक्शन आहे, मला पण बघायची. ऍक्च्युली सात महिन्यानंतर आम्ही भेटतोय दोघं जण आणि घरच्याला तर अजून भेटायचंय त्याला घरी गेल्यावरती. सो चला बघूया.
कुठं तिकीट कुठं करतो आता हे?
तिकीट मागे.
हा तुम्हाला आत सांगतो, मग आला असतो आतमध्ये.
अरे नाही, मी तिकीट साठी आलो नाही इकडे.
एवढी बॅग आणली का?
हा, इथं आणलं.
तिकीट करायचं काय
तिकीट करीन मी. एम सी बघावं लागेल आधी, गोठा आहे का स्लीपर तर.
कोणती साईज आहे तुझी? गाईज फायनली आपली शॉपिंग कंप्लीट झालेली आहे. थोडी ना रेडके भाऊने डायरेक्ट बाहेर निघलाय, डायरेक्ट पाच हजाराची शॉपिंग करून आलाय. डायरेक्ट पाच हजाराची शॉपिंग केली. <laughs> घरी मम्मीला कळलं ना एवढी शॉपिंग केली, मग बघायची मजा तुम्हाला घरी गेलो दाखवतो. त्याला काही नाही बोलायची, तसं बघायला गेलं मलाच बोलती मम्मी फक्त, त्याला काही नाही बोलायची. आता मम्मीसाठी काही घेतलं नाही ऍक्च्युली, आम्ही पप्पाला घेतले, मम्मीचं नाही घेतलं. मम्मीला आता नंतर एकदा परत जुडीला घेऊन येणार आहे आम्ही, तेव्हा बघू. चलो. हॅलो,
कटकन झाला.
रेंज नव्हती रे.
ट्रेन नव्हती होय.
हम्म
निघले का मग?
हा,
कुठे घेतले कपडे?
झुडिओला याने पाच हजार रुपयाचे कपडे घेतले तर.
हम्म, गप नको गप्पा.
अरे खरंच गप्पा काय आणू, खरंच कपडे घेतले पाच हजार रुपयाचे.
खरंच घेतलेत मम्मी.
पाच हजार घेणार नाही तो.
अरे खरंच घेतलेत.
खरंच घेतले?
हा
मग विश्वास नाही का तुला?
हा,
मग विश्वास नाही का तुला?
मी बिल बघा ना, आले बिल दाखव मला.
आहे का?
दाखीन ना मग.
हा.
काय होतं रे? हा म्हणजे काय ऍक्च्युली सकाळपासून तो पण नाही जेवला, मी पण नाही जेवलो, त्याच्यामुळे थोडी मळमळ वगैरे होती त्याला. मला तर काय सवय आहे गाडीची, त्याच्यामुळे काही प्रॉब्लेम नाही. त्याला मळमळ होती असं वाटतंय. काच खाली वगैरे करून दिली. तर पोहोचलोय आम्ही जस्ट एक पाच मिनिटात, पाच मिनिटात घरी पोहोचणार आहे. घरच्या सगळ्या रिॲक्शन तुम्हाला बघायच्यात गाईज, सो शेवटपर्यंत ब्लॉग नक्की बघा. पप्पा नाही आले का अजून? हम्म?
कोणता गट आहे?
बीबी मागून दाखव.
बेबी कट बेबी कट आहे, बेबी कट. पाच झाला का पण? खाऊ नको मग.
पाच झाला.
बाबू बाबू बापरे बापरे
पाच महिने झाले, पाच.
बापरे.
चला, भूक लागलेली आहे.
जर साखर खातो तुला काय साखर असतो तोंडाला साखर आहे घरी तुला.
साखर आहे ऑलरेडी. तुम्ही मावट आहे जा याच्यात होय.
होय?
सगळे घरी पापड त्याला काय. आमच्या इकडे शंभर रुपये किलोनी पापड भेटेन. कोणाला लागत असेल तर नंबर देतो खाली. गोकुळात आहे कृष्ण, कृष्ण गोकुळात आहे. चला बघूया जेवायला काय बनवलंय आणि अजून खूप साऱ्या गोष्टी मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. खूप साऱ्या गप्पा गोष्टी आपण ब्लॉगमध्ये करणार आहेत. So stay tune. तर गाईज मस्त असा जेवणाचा बेत केलेला आहे घरी बघा. रस आमरस, आमरस खात नाही ना मम्मी, पण मी
ती आता काय होत त्याला
याच्यासाठी बनवलाय का?
त्यासाठी त्याच्यासाठी काय आला दोघासाठी बनिला बाबा, एकासाठीच असतो का इकडं?
मी मटकीची, आपण मी खात नाही ना आमरस.
पिऊन घे पिऊन.
तर मित्रांनो हे आपल्या घराचं काम चालू आहे. मी अजून व्हिडिओमध्ये तर कुठे काही टाकलं नाही आहे, कारण की जेव्हा काम फायनल होईल, सगळं फायनल होईल तेव्हाच मी रिव्हील करणार आहे. सो आता आम्ही बघायला आलोय काम घराचं कसं कुठपर्यंत चालू आहे. सो आता आम्ही टेरिसला आहे आणि इथून आपलं गाव कसं दिसतंय बघू शकता. एवढं भारी वाटतं ना भाई गावाकडं. उगाच लोक बोलत नाही की गावाकडे घर पाहिजे, घर गावाकडे पाहिजेच ऍक्च्युली गाईज, कारण की एवढं फ्रेश वातावरण आहे ना इकडं की सांगू शकत नाही तुम्हाला शब्दामध्ये. अजून भरपूर काम बाकी आहे आपल्या घराचं. सो आत्ता मी रिव्हील करणार नाहीये, थोडा वेट करा, तर तुम्हाला घराचा पण ब्लॉग व्हिडिओ बघायला लवकरात लवकर भेटेल. मग तू काय म्हणली नाही घेतली पाच हजाराची?
मला वाटलं नसते पाच हजाराची.
ते बिल आता देत नाहीत ना झुडिओवाले, पाच हजाराची ते मोबाईलला पाठवते बिल. जसं की तुम्ही सगळा ब्लॉग बघितला असेल आतापर्यंतचा, आणि नसेल बघितला तर नक्की बघा, पूर्ण ब्लॉग बघा. चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि अजून पण खूप जास्त गोष्टी तुम्हाला तुमच्यासोबत मला शेअर करायच्या आहे, बट ह्या ब्लॉगमध्ये नाही, पण आपली फॅमिली ट्रिप वगैरे पण जाईल तर त्याच्यामध्ये मी नक्कीच मेन्शन करेल. भरपूर साऱ्या गोष्टी आहेत अं, माझ्याबद्दल ज्या तुम्हाला माहिती नाही आहेत. सो नक्कीच सो याला याला विचारू काय वाटतंय भाऊ, एवढ्या दिवसातून घरी आल्यानंतर काय वाटतंय?
एकदम मस्त, एकदम मस्त.
हा, ते ट्रिपचं काय झालं तुझ्या?
ट्रिप कॅन्सल झाली.
ट्रिप कॅन्सल झाली का बरं?
मित्रांनी पलटी मारली. <laughs>
गाईज यांचं आहे ना, हा आला पण नव्हता तेव्हा त्यांच्या ट्रिपचा प्लॅन चालू होता की आम्ही रात्रीतूनच आम्ही आल्या आम्ही घरी थांबणार थोड्या वेळ, दुपारी संध्याकाळी की ट्रिपला जाणार, मित्र मित्र सात आठ दहा जण हे ते फिरायला जाणार होते. पण भाऊची ट्रिप कॅन्सल झाल्यामुळं भाऊचा पलटी मारलेली पोरांनी <laughs> पोरांनी फुल पलटी मारली.
पलटी मारली.
भाऊचा ट्रिप कॅन्सल झालेली आहे. आणि आता काय नाही, आता आता उद्या रविवार आहे. सो आता आम्हाला पण फिरायला जायचं आहे फॅमिली ट्रिपला. सो बट आम्ही थोडं दोन तीन दिवसानंतर जाणार आहेत, कारण की मम्मीला पण भरपूर काम आहे, मला पण काम आहे आणि याला फक्त सहा दिवस सुट्टी आहे. सो काय विषय नाही, पण फॅमिली ट्रिपचा ब्लॉग ह्याच आठवड्यामध्ये परत एकदा येणार आहे, जेव्हा लास्ट टाइम जो आला होता अक्कलकोटवाला. सो आता याच्यानंतर पण एक येईल, आता माहिती नाही कुठे जाऊ आम्ही फिरण्यासाठी, बट नक्की कुठेतरी जाणार चांगल्या प्लेसला. So thank you so much, bye bye, good night, sweet dream, take care.